इथं बंदराच्या लेंड्या सांडून आहे, बहुतच वास येत आहे एकदम बंदराच्या लेंड्याची. बापरे मित्रांनो, भयानक असा साप इथं. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भन्नाट अशा ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये आणि मी तुमचा होस्ट प्रशील अंबादे. तर मित्रांनो, बहुत दिवसानंतर आपण बाहेर निघलो आहोत एका नवीन आणि भन्नाट अशा ॲडव्हेंचरसाठी आणि आज आपण चाललो आहोत सोलो ढाक बहिरी किल्ल्यावर. महाराष्ट्र राज्यातील पुणे व रायगड जिल्ह्याच्या सीमेवर असलेला dhak bahiri trek हा महाराष्ट्रातील सर्वात कठीण ट्रेकपैकी एक ट्रेक मानला जातो. ढाक बहिरी हे नाव ढाक किल्ले आणि बहिरी लेणी म्हणजेच भैरवनाथ यांच्या नावावरून पडले आहे. समुद्रसपाटीपासून 2700 फूट उंच असलेला ढाक किल्ल्याच्या वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्याच्या पोटात असलेली बहिरी लेणी, जिथे पोहोचण्याचा मार्ग अत्यंत कठीण असून 90 अंशाच्या कातळकड्यावरून साखळदोरीच्या मदतीने खाली उतरून एका लाकडाच्या मदतीने आपल्याला गुफेपर्यंत पोहोचावे लागते. आणि याच चित्तथरारक अनुभवाला चांगल्याने एक्सप्लोर करण्यासाठी आज आपण चाललो आहोत ढाक बहिरी किल्ल्याकडे. ढाक बहिरी किल्ल्याकडे जाण्यासाठी दोन मुख्य रस्ते आहेत. जर आपण मुंबईवरून येत असणार तर ठाणे, कल्याण, बदलापूर येथून पुढे कर्जत, तिथून 2 तासाचा पायी ट्रेक करत आपण ढाक बहिरीच्या पायथ्याशी पोहोचू शकतो. आणि जर आपण पुणेवरून येत असणार तर तळेगाव दाभाडे येथून पुणे कामशीतवरून जांभिवली गावातून राजमाची जवळील अभयारण्यात ढाक बहिरीला जाता येते. आणि अशा प्रकारे आपण येऊन पोहोचलो आहो पार्किंगमध्ये. या जागेवर गाडी पार्किंग करून जर डाव्या बाजूला पाहिलो तर इथं आपल्याला एक मंदिर दिसून राहिलं आहे. जस्ट या मंदिराच्या पाठीमागे एक डोंगर दिसतोय हा वाला. हाच आपला आजचा टार्गेट असणार, ढाक बहिरी किल्ला.
जांभिवली गावातून थोडं समोर आल्यावर आपल्याला कोंडेश्वर देवस्थान पाहायला मिळते. याच मंदिराच्या बाजूने एक कच्ची पायवाट थेट आपल्याला ढाक किल्ल्याच्या पायथ्याशी घेऊन जाते.
आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे हा हेल्मेट वरच्या बाजूला लपवून ठेव.
ट्रेकिंगच्या मार्गावर किंवा झाडाझुडपात जात असताना स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी, कारण अशाच झाडाझुडपात विषारी सापाचं दर्शन घडू शकते.
बापरे मित्रांनो, भयानक असा साप इथं. हा हा नाग आहे वाटते, हा नाग आहे. किती मोठा आहे, याच्या तोंडात साप आहे. दुसऱ्या बाजूला ठेव, काट्या कुट्यात टाकून, बस याच्यात साप नाही घुसला पाहिजे. इथं या झाडाच्या खाली आपण ठेवू हेल्मेट.
गाडी पार्किंग केलेल्या जागेपासून तर किल्ल्याच्या बेसपर्यंत पोहोचायला जवळपास 1.5 तास लागू शकतो.
रस्ता चुकण्यासारखी काहीच गोष्ट नाही. या कच्च्या पायवाटेला पकडून आपल्याला सरळ जायचं आहे. बस टेन्शन एका गोष्टीचं आहे का आज आपण आहोत सोलो. जागोजागी असे बोर्ड लावले आहे, या बोर्डच्या मदतीने आपण इझिली रस्ता कव्हर करत करत समोर जाऊ शकतो.
ट्रेकच्या सुरुवातीलाच जपानवरून आलेले 2 ट्रेकर मंडळी भेटले, ज्यांच्यासोबत येणारा संपूर्ण प्रवास हा थरारक तेवढाच मजेदार होणार होता.
Hello, good morning.
Good morning.
Where are you from?
Japan.
Oh,
And you?
I am from India, in Maharashtra.
Ah, okay. Are you going to really?
Dhak, yeah, Dhak Bahiri. Yeah,
How far from here? 1 hour? 2 hours?
yeah, 1 hour.
1 hour. 1 hour?
1 hour.
On top?
Yeah, on top.
Really?
Yeah.
आणि इथूनच सुरुवात होणार होती इंग्लिश मराठीच्या मजेदार खेळाला.
No, but आता का म्हणते त्याला, height, but not stiff, not steep,
No steep.
No steep, plain area. काही टुरिस्ट लोक आले आहेत जापानवरून.
आता या जापानीज लोकांसोबत कम्युनिकेशनचा मीडियम म्हणजे इंग्लिश मीडियम.
आता या लोकांना बहुत काही विचारायचं आहे, पण इंग्लिशमध्ये कसं विचारू, म्हणजे त्यांना विचारायचं आहे का तुम्ही किती दिवसापासून इथं आहे महाराष्ट्रात, पण विचारू कसा, म्हणजे how many days from India, from Maharashtra. थोडंसं समोर आल्यानंतर आपल्याला इथं एक अशी दरी दिसत आहे. हे अप्रॉक्स 1200-1300 फूट खोल दरी आहे आणि जर इथून पाय निसटला तर आपण थेट स्वर्गाच्या दारात. ओ, this edge is very dangerous edge. <laughs> So little little air push <laughs> and we go down.
एका दुसऱ्या देशातील व्यक्ती महाराजांच्या गडकिल्ल्यांना मोठ्या आनंदाने भेट देण्यासाठी आलेत हे बघून खूप आनंद होत होता.
もうちょっといけないって。
じゃあまたこうでいい。あ、いいよ、いいよ、オッケーオッケーオッケー。はい。
From here jungle start.
मला वाटलं या पूर्ण जगात माझीच इंग्लिश खराब असणार, पण इथं तर माझ्यापेक्षाही बेकार हाल होता लोकांचा.
Totally 90 degrees. Today I am firstly high station is eating a lunch.
Okay.
So my planning.
Okay, let's try.
I give you some information about tree.
Yeah.
This tree known as a karvi.
Yes.
Karvi flower.
Mm-hmm.
Okay, once in 7 year. This tree is very useful. 100 year ago, the local people use this team for making home, house.
Really?
Yeah.
Even this small?
Yeah. With the help of stems and मातीला का म्हणते? Mud.
Mud. Okay.
Mud.
Mud. Ah.
Huh.
This is like a frame.
Yeah, and mud.
Put the mud.
Yeah, Yeah.
okay.
So this is very strong tree. Nowadays, modern people come and make cement concrete walls.
Yeah.
But in 100 year ago, they use these teams.
I see.
Yeah, this is very useful tree. पुरा प्रयत्न केलो मी ना, मातीला का म्हणते इंग्लिशमध्ये ते नाही समजला. <laughs> मड म्हणलो, but yeah.
आता इथपासून सुरू होणार होता लँग्वेज एक्सचेंजचा programme.
In Japani language, what you call brother?
兄弟。兄弟。
Kyo Ko Kyo U Da I.
うだい。きょうだ
Ko U Da I. In Marathi, our local language is Marathi. In this state, means Maharashtra state, we use local language Marathi.
Marathi, yes, I know.
So brother means bhau.
Pao.
Chota bhau.
Chota bhau.
Chota bhau means little brother. Mota bhau means big brother.
Big brother.
Yeah. Kyo u dai. Kyo u dai. In Japanese language, how you greet to people means hello. How?
Hello, konnichiwa. Kon
Konnichiwa.
Kon
Konnichiwa. In India, people greet like namaskar.
Namaskar.
Namaskar. Carefully take every step. या जागेवरचे दगड थोडेसे रिस्की आहे, म्हणजे इथं जर आपला पाय पडला तर मुरगळू शकते, आणि पाय मुरगळला तर 7-8 दिवस बेड रेस्ट.
आपण स्लिपरी दगडांबद्दल माहिती देतच होतो की तितक्यातच टुरिस्ट दादा गपकन खाली पडले.
हो, केअरफुली केअरफुली.
ゆっくり、ゆっくり。
Dangerous.
OK?
腰打った、大丈
大丈夫、大丈夫、大丈夫。
Okay, are you okay?
I'm okay.
夫。明日腰。
सध्या हिवाळा सुरू झाला आहे. आजूबाजूचा पूर्ण जेवढाही परिसर आहे तो पूर्ण सुकला आहे. पण या जंगलाच्या अंदर आल्यावर पहा ना, ग्रीनरी किती जास्त आहे. चारही बाजूला नुसती ग्रीनरी दिसत आहे आपल्याला, जसं काही इकडं पावसाळाच सुरू आहे.
आणि जवळपास एका तासाच्या अफाट ट्रेकिंग नंतर आम्ही जाऊन पोहोचलो व्हॅलीमध्ये, जिथून सुरू होणार होता खतरनाकवाला ॲडव्हेंचर.
हा लास्ट पॅच आहे. हा खोड आला म्हणजे समजा का तुम्ही पोहोचले.
व्हॅलीमध्ये पोहोचताच सगळ्यात पहिलं दर्शन घडते ते म्हणजे 150 फुटी रौद्र महाकाय कडकराय पिनॅकलचं.
This pinnacle is known as a Kadakrai pinnacle and 150 feet height. 150.
OK.
Yeah. There is only one patch which is very dangerous.
आता या जागेपासून सुरू होणार होता खरा ॲडव्हेंचर.
वा, मस्त. या व्हॅलीतून उतरल्यानंतर आता डायरेक्ट आपल्याला 90 डिग्रीचा कडा दिसत आहे आणि इथंच आहे काही दोऱ्या बांधून. हे दिसतंय इथं चांगल्यानं बांधून आहे.
あのおじいちゃん行くの。
या दोऱ्याच्या मदतीने आपल्याला खाली जायचं आहे.
या 90 डिग्रीच्या पॅचला पाहून आपल्या टुरिस्ट लोकांनी इथेच हार मानली.
Only one time? Only one?
हा, only one, only one.
Only one. い や、after that.
Going to top. Only there.
あ、いや、from there?
तिथपर्यंत फक्त लेण्या तिथं आहेत का?
What?
あ、しばし halfway だって、only halfway. しばし、He go.
<laughs> 大丈夫。しばし。<laughs> 止まら なくなる。
Yes, go.
Same way. Easy, easy. Means there is a step, but there is a lot of steps.
Shivaji, कशाला नाहीच
Step means,
OK, step ね。
नाटकी करायला?
but we use to held these ropes with the help of ropes because this is a 90 degree patch na, that's why.
OK, OK. OK. OK, OK.
जवळपास अर्धा तास डिस्कशन झाल्यानंतर मोठी हिंमत करून हे टुरिस्ट लोक या जागेवरून खाली उतरण्यासाठी तयार झाले.
हा, easy, very okay. हा, easy yo man.
Okay.
Oh, very.
おお、狭っ。
Okay brother, come. Very good. हा, hold like this.
んで、
हा हा, right.
ライト
हा, right leg, right leg, there is a step. हा, hold.
ね。
हा, then left leg. Your left leg is wait, हा, wait wait wait. हा, upper. हा, okay. Then your whole body weight. हा, very good, nice nice.
Then this
हा, right, this way.
way.
Okay, continue पकडून ठेव. त्याला काय म्हणते इंग्लिशमध्ये? Held, held, continue. हा, व्हेरी गुड. हा, बोथ होल्ड. हा, hold this one also, hold this one also. मधमाशा बी त्रास देते. हा, मधमाशा. हो तरी आरामशीर आरामशीर. हो हो. जे आपले चप्पलवाले दादा होते ते वरच थांबले आहेत, त्यांना थोडी भीती वाटत आहे. पण आता आपण कव्हर करू हा पूर्ण पॅच असा. हा, safety safety, yeah <laughs> yeah, safety.
Safety?
Very good.
Shivaji, what are you doing?
No, he will tell you, he will tell you what's next.
<laughs> え
<laughs> Steps steps like that. Very good. हे झोपूनच गेले direct. Left left leg, हा right, very good very good.
あ、それか。
हा लेफ्ट leg, हा very good.
レフトに。
Then right leg, stand stand, हा very good. Then left. All the best.
長い、長山、長い。
Naga
長山。
Nagayama. Direct खोल दरी आहे इथं, दोऱ्या ओऱ्या आहे, पण याला आपण एकदम सेफ्टी नाही म्हणू शकत, फक्त मदतीसाठी आपण याला घेऊ शकतो.
पाय थरथरते इथं आल्यानंतर, बट ठीक आहे. My legs are shaking. <laughs> You stop there?
Yeah.
Okay, no problem.
या समोरचा 90 डिग्रीचा कातळ टप्पा पाहून टुरिस्ट लोकांची पूर्ण हिंमत तुटली आणि त्यांनी इथेच थांबण्याचा डिसिजन घेतला.
इथं बंदराच्या लेंड्या सांडून आहे, बहुतच वास येत आहे एकदम बंदराच्या लेंड्याची. मधमाशा बहुतच जास्त त्रास देत आहे. बघा, सगळ्यात वरच्या पोर्शनवर आल्यावर एक खोड दिसते. या खोडच्या मदतीनं वर जायचं आहे. खोड खोड खोडांवर लाट ठेव. या जागेवर बहुत साऱ्या मधमक्क्या आहे. या काड्या काड्या थोड्या रिस्की आहे, याच्यावर जास्त विश्वास नाही ठेवू शकत आपण.
आणि फायनली अशा प्रकारे ढाक बहिरीच्या सर्वात कठीण टप्प्याला पार करत आपण जाऊन पोहोचलो गुफ्यामध्ये.
मगांपासून आपल्या खांद्यावर एक मधमाशी बसून आहे, आपला मध चुसून नेणार आहे ते आज. हे दिसतंय का? जिवंत आहे ते.
ओके, खतरनाक एक्सपिरियन्स होता. मधमाशा चारही बाजूला नुसत्या मधमाशा.
गुफ्यात पोहोचताच सगळ्यात पहिले पाहायला मिळाल्या त्या म्हणजे मधमाशांचा झुंड.
सो मित्रांनो, वर आल्यानंतर आपल्याला एक गुफा पाहायला भेटते. कोंबडे किंवा बकऱ्याची बली दिली जाते या जागेवर, इथं एवढ्या टॉपवर येऊन. त्याची एक निशाणी म्हणून आपल्याला कोंबड्याचे मुंडके पाहायला भेटत आहे, म्हणजे हेड, तोंड. इथपर्यंत आपण आलो तर सुरक्षित, पण आता खाली उतरणं हा एक थोडासा चॅलेंज असू शकते आपल्यासाठी.
ढाक बहिरीचा सगळ्यात डिफिकल्ट पार्ट म्हणजे 90° कातळकड्यावरून खाली उतरणे होय. विदाऊट सेफ्टी फक्त हात आणि पायाच्या ताकदीवर खाली उतरणे हे थोडं चॅलेंजिंग काम आहे.
बहुत डेंजर आहे, भयानक, भयावह परिस्थिती.
त्यातल्या त्यात इथे असलेल्या दोऱ्या आणि लाकडी पॅचवर आपण पूर्णपणे विश्वास नाही ठेवू शकत. म्हणून अशा जागेवर येत असताना एखादी अनुभवी ग्रुप आणि सेफ्टी इक्विपमेंट सोबत असणे गरजेचे आहे.
ओके, बरोबर. गाडी बांबू कसा का भेटला या लोकायला? बाबा रे, दिसतंय, यांना पकडायचं आहे आपल्याला.
तिकडे द्या.
हां.
हा, तिकडे द्या.
हो, बरं झाले आपले जापानी भाऊ लोक नाही आले. हो, रिस्क लेवल 100% आणि सेफ्टी 0%. तुमच्या हातातली स्ट्रेंथ म्हणजे तुमची सेफ्टी.
आलो रे बा, जिवंत आलो. <laughs> बाबा रे, थोडा रिस्क असू शकते या जागेवर. हात सुटला का डायरेक्ट 200 फूट खोल दरीत. या दोऱ्यांवर आपण जास्त विश्वास नाही ठेवू शकत, थोड्याशा कुजलेल्या कंडिशनमध्ये आहे. हो, स्पायडरमॅन स्पायडरमॅन स्पायडरमॅन. अरे बाबा, जाऊ दे रे भाऊ. Okay okay.
मला वाटला हा थरारक अनुभव इथे संपला असणार, पण शेवटचा थरार तर अजून बाकीच होता. सगळे टप्पे पार करून आपण जाऊन पोहोचलो आपल्या हेल्मेट जवळ, जिथे पाहायला मिळाला एक भयावह दृश्य.
हा बघा किती डेंजरस साप आहे. असू दे की काय, त्याने सापाला परत पकडलेला आहे.
या जागेवर एक नाग होता आणि तो नाग, त्या नागाच्या तोंडामध्ये एक दुसरा साप होता, म्हणजे तो खात होता एका सापला. म्हणजे आज माहीत झालं की नाग एका सापाला पण खाऊ शकते. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर याला लाईक करा, होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकनास सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर.
एका नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.